Hi friends, good morning. तर आज आहे सोमवार. सोमवारची अमेझिंग अशी सुरुवात झालेली आहे दिवसाला. तर सगळ्यात आधी तर बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी जे माझं काम आहे ना ते झालेलं आहे. फक्त कपडे धुवायचे आहेत आणि इकडे गोटा आहे, सो <laughs> जनावरांचा थोडासा आवाज येतोय. आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. इकडे थोडीशी भांडी आहेत अगदी किंचित. इकडे बघू शकताय, मिस्टर जेवण करून गेले ते तेवढे राहिलेत. आणखीन वेळ आंघोळ करायचं राहिलं आहे, त्यामुळे कपडे राहिलेले आहेत. आणि इकडे स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. किचन ओटं पण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आमच्या ते शेतापाशी कोणीतरी आहेत, त्याने आलं दिलं होतं, तर ते रात्रभर पाण्यात ठेवलं होतं, नाही तर धुवून घेतलेलं आहे. तर आज ना मला भरपूर असं स्टिचिंगचं काम आहे. सो चला म्हणतो आज सगळं लवकर आवरून घेतलं पटकन. आत्ता सकाळचे वाजलेत ऑलमोस्ट 9 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही इथे वेळ बघू शकता, 9 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. आणि इकडे आमची हानू गुबूबाई, तर हानी आहे. सो मला काय काय शिवायचं आहे हे एकदा तुम्हाला मी शेअर करते. आणि काल ना सळक भरली होती बऱ्यापैकी, म्हणजे परवा दिवशी भरली होती. आणि काल दिवसभर म्हणजे काही कामच झालं नाही, कारण की कमरेची सळक असल्यामुळे ना उठणं बसणं आणि त्यात पाहुणे आले होते आणि त्यामुळे ना कालचा व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही. तर म्हटलं चला आज सुरुवात छान झालेली आहे दिवसाची, तर व्हिडिओ शूट करूयात. मूडवर डिपेंड असतं पूर्णपणे की व्हिडिओ शूट करायचं किंवा नाही. कधी कधी मूड असतो पण करायचं होत नाही, असं होतं. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया आपण.
दिवसाची सुरुवात ना तर गोळी खाण्यापासूनच केलेली आहे बघा. सळकेवरची गोळी खाल्ली, कारण की ते कोर्स असतो तो पूर्ण केल्याशिवाय कमी होत नाही. तर सकाळ सकाळी गोळी खाल्ली. त्यानंतर स्टिचिंगचं काम करण्यासाठी रूममध्ये आले. तर ही एक साडी आली होती मला आज, ज्याचं की बिडिंग फॉल म्हणजे पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायचा आहे. आणि ही वाली जर तुम्हाला दाखवलीच होती मी कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये, तर हे ब्लाऊज पण दाखवला होता बघा, शेअर केलेला होता. तर हा तयार झालेला आहे ब्लाऊज. ह्या ब्लाऊजचे म्हणजे साडी मला तयार करायची आहे, तर ते तयार करायला घ्यायचं होतं आणि ही पण साडी करायची होती. शिवाय मला ब्लाऊज शिवायचे होते. तर सकाळ सकाळी सगळी कामं आवरून घेतली. 10 वाजले, म्हणजे 10:05 झालते आणि मशीनवर बसण्यासाठी जवळपास 10:30 वाजले होते, कारण थोडंसं आणखीन पण म्हणजे किचनमध्ये थोडंसं किरकोळ कामं होती ती करून घेतली. त्यानंतर पाणी वगैरे पिऊन बसले. फिल्टरच्या बाटल्या ज्या होत्या ते म्हणजे फ्रीजला ठेवायच्या, त्या बाटल्या वगैरे भरून घेतल्या. सगळं आवरूपर्यंत 10:30 वाजले. 10:30ला करेक्ट मी मशीनवर आलेली होती. आणि सगळे अस्तर जे म्हणजे ब्लाऊज कटिंग करून ठेवल्यामुळे ना स्टिचिंगला सोपं गेलं. अस्तर पटकन जोडून घेतली आणि हा वाला ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट केला, हुक्क सकट लावून कंप्लीट केलेला आहे. आणि हा वाला शिवायचा आहे तर आता संध्याकाळी शिवेन. हा वाला ब्लाऊज ना थोडा रात्री केलेला आणि थोडा राहिलेला तो सकाळी केला ह्या ब्लाऊजसोबत. आता जवळजवळ 12:30 वाजले होते. आता जेवण करून रेस्ट घ्यायची म्हणजे थोडीशी, आणि जेवण केले, रेस्ट घेतली आणि संध्याकाळी उठून फ्रेशन अप झाले आणि चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर ना दुसरा ब्लाऊज ना कटिंग केलेला तर तो शिवायला घेतला. आणि आमच्या सोनूला ना तिला लेबर पेन चालू झाले होते बघा. तर ती काही केलं ना माझा पिच्छाच सोडत नव्हती आणि मला अजिबात ती कपडे शिवू देत नव्हती. तिला त्रास होत होता खूप आणि अशीच करते ती. ज्या पण वेळेला तिला म्हणजे लेबर पेन चालू होतात ना त्यावेळेला अशीच असते बघा, ती माझ्यासोबत घुटमळतच असते. त्यामुळे मग तिला एक बॉक्स दिला, त्या बॉक्समध्ये ती काही बसली नाही शेवटी. मग दुसरा एक बॉक्स झाकण होतं, त्याच्यामध्ये थोडेसे कपडे टाकली मऊ आणि त्याच्यामध्ये मग बसवलं तर त्यात बसली आणि तिला छान गोंडस असं बाळ झालेलं आहे, ते सुद्धा मी पुढे शेअर करते. एक पिल्लू हो पण ते तिच्यासोबत मला बसावं लागतं. त्यानंतर मग ती तिचं काय टेन्शन नसतं, तिचं ती होते. मग 3 बाळं झालेले आहेत छान असं तिला त्याचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. आणि सेम आमच्या किट्टीचं बाळ पण एक असंच होतं बघा, तुम्हाला मी शेअर केलं होतं. तर हे पहिलं पिल्लू आहे आमच्या सोनूचं. आज आहे 5 मे, 5 मेला तिला बाळ झालेलं आहे. आणि घरात असं म्हणजे ती 2 मांजरं मेली, त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. तर असो, आमच्या सोनूची बाळं खूप छान आहेत, गोंडस आहेत आणि आमची सोनूही खूप छान गोंडस आहे. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो फार
तर आमच्या सोनीला ना छान अशी बाळ झालेली आहेत बघा इथं, हे बघू शकता इथं. तिला ना ह्या बॉक्समध्ये हातात दिलं, पण त्या बॉक्समध्ये ती बसली नाही. आणि आजचं माझं शिलाईचं काम दाखवते तुम्हाला, तर ते पण बघून घेऊयात आपण. तर कस्टमरचं काम झालेलं आहे, जे मला उद्या द्यायचं होतं ते आज झालेलं आहे. तर ही वाला म्हणजे डीप गळा आहे थोडासा आणि समोरच्या साईडला असं कटोरी आहे, तर बघू शकतो अशा पद्धतीने. आणि इथं ना ते चटई बॉर्डरची जी हे होती ना बॉर्डरची लेस, तर ती नको होती कस्टमरला, तर अशा पद्धतीने स्टोनवाली लावलेली आहे. तर हा एक ब्लाऊज झालेला आहे. त्यानंतर ना हा अर्धा रात्री झालेला आणि अर्धा सकाळी करून घेतला पूर्ण. तर त्याचा पण गळा थोडासा त्याच टाईपमध्ये आहे, पण कमी डीपमध्ये आहे आणि स्लीव्हजलाचे गोल्डन पर्ल्स आहेत. आणि ह्याचं पण सगळं म्हणजे हुक वगैरे हुक लावायचे राहिले त्याचे, बाकी ह्याचं लावून घेतले हुक मी, ह्याचे हुक वगैरे लावून झालेले आहेत. त्यानंतर ना संध्याकाळी हा एक शिवून झालेला आहे. तर हा वाला ना माझा आहे, कारण की कस्टमरचे ब्लाऊज जे होते ना कटिंग केलेले ते संपले होते सगळे. मग कटिंग करायला तर रात्री बसणार मी, मग रात्री तो पण काय करू म्हटलं, वेळ होता थोडा. तर मग माझे ब्लाऊज तसे सहसा सिम्पलच असतात, गोल गळा, नॉड पण शक्यतो लावते किंवा लावत नाही.
सिम्पल गोल डीप, डीप म्हणजे फार पण डीप ठेवत नाही मी, एवढं असतं माझं खाली. आणि कटोरीला जर तुमच्या टोक येत असेल ना तर अशा पद्धतीने समोरच्या साईडला आपला कटोरीचा जर टक्स असतो ना तिथं एक अशी डाच मारून घ्यायची, जे आपल्या फोर टक्सचा ब्लाऊजला डाच असते ना मध्ये, तशी डाच मारून घ्यायची. म्हणजे कटोरीचं जे टोक आहे ना ते ऑटोमॅटिक जातं आणि आपली कटोरी जी आहे तर ती एकदम चपटी बसते, म्हणजे अशी बसते बघा, कुठंच आपल्याला टोक दिसणार नाही, असं व्यवस्थित बसलं जातं. तर ही एक टीप असणार आहे तुमच्यासाठी. तर बघू शकताय अगदी आतून बघितला तर फक्त मी 1.25 इंच कापड धरलेलं आहे. हे बघा एवढे जसं तिरकी डाच मारून घेतली. आणि गोट तर बघितलं ना, माझा गोट खूप छान येतो असं मशीनवर बघितलं, असं एकदम सगळीकडे एकसारखा गोट येतो आणि कुठेही चपटा होत नाही गोट, माझा जाड असा होतो गोट. तर बघू शकता येस. तर ह्याला पण हुक लावून घेतलेले आहेत मी. आणि हे एवढे ब्लाऊज झालेले आहेत माझे आज. तर साड्यांना फॉल लावायचे आहेत, ते आता रात्री लावेन मी, कारण आता स्वयंपाकचं बघूयात. आत्ता वाजलेत 8:30 आणि म्हणजे स्वयंपाक काही बनवायचं नाही आहे, फक्त भात बनवायचा आहे, बाकीचं सगळं सकाळचं आहे. त्यामुळे म्हटलं भात आता जेवताना गरम गरमच खाऊयात. तर एवढे 2-3 दिवसात माझे एवढे ब्लाऊज झालेले आहेत. आणि मला वाटते दोन दिलेत मी कस्टमरला. तर हे एवढे झालेले आहेत ब्लाऊज. तर काल मी दाखवलं तुम्हाला ते ग्रीनवाली साडीचा ब्लाऊज आला होता मला काल शिवण्यासाठी, तो उद्या द्यायचा आहे संध्याकाळपर्यंत. मग आज हा वाला ब्लाऊज आला आहे. ह्याला काय अस्तर वगैरे लागत नाही, सिम्पल आहे. आणि मला वाटते 34ची कटोरी असेल, 34ची कटोरी आहे. तर हा एक ब्लाऊज आलेला आहे आज. हा निवांत द्यायचा आहे, म्हणजे असं काही गडबड नाही आहे, एकच ब्लाऊज आहे त्यामुळे, आणि विदाऊट अस्तर आहे त्यामुळे होऊन जातो पटकन.
हा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे ना, तो फोर टक्सचा आहे. हा एक कंप्लीट केलेला आहे मी. आणि बऱ्यापैकी माझं म्हणजे 2 दिवसामध्ये काम झालं होतं बऱ्यापैकी. आणि रविवारचा दिवस पूर्ण रेस्ट घेतली, कारण पाहुणेसुद्धा आले आणि कंबरेमध्ये सळक पण होती, तर त्यामुळे रेस्ट घेतली. तर आजचा व्हिडिओ ना खूप मोठा मी घेतलेला नाही, जेवढं होतं होईल तेवढं शूट केलेलं आहे आणि तेवढंच मी शेअर करत आहे इथे. आणि आवड असेल तर बघा लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्ही इथे एंडपर्यंत बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला एवढं जे माझं काम आहे तर ते झालेलं आहे कंप्लीट. आणि ही साडी जर आहे ते नवीन आलेली आहे बघा. चला व्हिडिओचा एंड इथेच करते, पुन्हा भेटू असेल छान व्हिडिओ.